सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा.
मी दानिश.
Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आपला कृष्ण बसलेला होता आणि आज आहे जेवण करायचं आहे आणि माझ्या मोठ्या बाबांच्या घरी पण असते. आता मी मोठे बाबाच म्हणणार, कारण की मी आधीपासून मोठे बाबाच म्हणत आली आहे. असं नाही की व्हिडिओमध्ये बडे पप्पा किंवा माझे मोठे वडील किंवा काही मी बोलणार नाही. मी मोठे बाबा म्हणत आहे तर मोठे बाबाच म्हणणार. व्हिडिओमध्ये एक सांगायचं अलग असतं आणि म्हणायचं अलग असतं, तसं नाही. कधी ना कधी जे आपण बोलतो ते एक ना एक दिवस आपलं खरं निघून जाते. जे माझं रिअल बोलणं आहे तर तेच मी आधी बोलते. तर माझ्या मोठ्या बाबांच्या घरी आज जेवण करायचं आहे. घरी कृष्णा बसते आणि यांच्या फ्रेंड्सच्या घरी पण असते. काल यांचं भजन पण झालं तिथे. तर चला मग आज आपल्याला दोन्हीकडला कान्होबा पाहायला मिळणार आहे. तर चला मग याच नोटवर आजच्या नोट, चला तर मग चला तर करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हा आहे आमच्या घरचा सगळ्यात छोटा कृष्णा आणि त्याला आज त्याच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता. तर त्याला मी म्हणाली होती की फोटो काढायचे आहे, म्हणून तो इकडे पोज देत होता आणि त्याला मी एक पोज करायला सांगत होती, तो दुसरेच काहीतरी करत होता. म्हणून म्हटलं ठीक आहे, तू जसं करायचं आहे तसं कर, मी तुझे फोटो काढते. तर बघा त्याचे फोटो आता खूप छान असा क्यूट पोज देत होता तो. आणि चला तर मग आता रिधूच्या स्कूलमध्ये आहे आज प्रोग्राम, तो सुद्धा एक दहीहंडीचा व्हिडिओ मी आपल्या छोटीशी क्लिप्स मी आपल्या व्हिडिओमध्ये घेते आहे. आणि तुम्हाला आपल्या या कृष्णाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा.
दूर नगरी बड़ी दूर नगरी, कैसे आऊं मैं कन्हैया, कैसे आऊं मैं कन्हैया, तेरी गोकुल नगरी बड़ी दूर नगरी, दूर नगरी बड़ी दूर नगरी हाय.
उसके हाथ में कुछ देना पड़ेगा ना, नारियल से.
मैं गेस्ट को रिक्वेस्ट करती हूँ कि रिदान को थोड़ा सपोर्ट करें, उसके साथ हंडी फोड़े.
छोटा है.
ये पकड़ के रखो आप ऐसे, वो नारियल से.
और हाँ, नीचे देखना है सबको. हाँ, नीचे देखो, नीचे, ऊपर मत देखो, नीचे देखो. मुंडी ऐसे झुका के झुका के रखना है और ज्यादा मत.
अरे नीचे देखना है, ऊपर नहीं देखो, सब नीचे देखो, कोई
और देखना वो टूटेगा तो सिर पे लगेगा.
देखो अरे देखो, कहीं ऐसा ना हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए। देखो अरे देखो, कहीं ऐसा ना हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए।
आता वाजलेले आहे 8 आणि आल्यानंतर आधी चक्की लावावी लागली, कारण राव पण उशिरा येते आता म्हणून. आणि चक्की लावल्यानंतर मुलांना तयारी करायची आहे आणि ओवी तर सकाळपासून तिकडेच आहे. तर मग आता मी रेडी होते आणि आता आपल्याला जायचं आहे बाबांच्या घरी. तर चला भेटते आपण तिकडेच. तर हा आहेत आमच्या घरचा कृष्णा आणि माझ्या माहेरी मोठ्या बाबांकडे कृष्णा बसतो. तर त्यामुळे इकडे आमच्याकडे आमच्या घरी सर्वांना आमंत्रण असते. आणि इकडे रावांनी पूजा केली, दानिशनी पूजा केली आणि इकडे मी सुद्धा पूजा करून घेते. आणि सगळेजण मंडळी आहेत, सगळ्यांशी भेट घेते. आणि नंतर आपला इकडे आम्ही खूप लेट आलेलो होतो, कारण चक्की लावायची होती म्हणून, तरी पण इकडे आटोक्यात आलेलो होतो. तर चला तर आता जेवणामध्ये आहे कढी, पाटवडीची भाजी, भजे, लाडू, पापड, भात, भाजी, पोळ्या आणि वरणसुद्धा. तर इकडे आमचे हे घरचे सगळे घरचे घरचेच राहिलेले होते आणि प्रगतीसुद्धा लेट आलेली होती ट्युशन घेऊन. आणि ही आहेत आमच्या घराण्यातल्या सगळ्यात मोठ्या दादाची पोरगी, प्रशांत दादाची पोरगी आहे. नाव नक्की मला माहिती नाही आहे, <laughs> पण पोरगी आहे आणि खरंच खूप क्यूट आहे ती.
काका म्हण रे बाई, काका.
काय म्हणते रे, काय म्हणते?
काका.
दे ना, दे फोन.
खूप शांत आहे.
खूपच, नाही तर जागी अशी.
घोड्याची पोरगी वे ना मग. हे सतराचे पोर थोडी वे.
पहा तुमचे पोरं किती विचित्र आहे. पहा माझी नातीन किती शांत बसली आहे. आहे का नाही?
हे तर पोरं. हे पोरं हे.
दे, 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 दे. ओवी, ओवी, दानिश.
फोन माग, आपला फोन माग बरं. ते आता श्रीमा सरकारांच्या फ्रेंड्सचे फोन येणं चालू होते की इकडे पण ये म्हणून आणि त्यांच्या फ्रेंड्सकडे पण जायचं आहे आपल्याला. तर इकडे पण आता कान्होबा शिरवण्याची तयारी चालू आहे. म्हटलं चला तिकडे पण जाता जाता थोडी भेट द्यावी म्हणून इकडे आता आम्ही आलेलो आहोत. तर हे आहेत सौरभ दादाच्या घरचा कान्होबा आणि दरवर्षीच खूप अशा सजावटीमध्ये खरंच खूप छान असा कान्होबा सजवला जाते. तर यावर्षीसुद्धा बघा, कृष्णकुटी म्हणून या पद्धतीमध्ये असा सजवलेला आहे.
तर दादाच्या घरी आल्या आल्या दादाच्या आईंनी मला असं म्हटलं की प्रतीक्षा, आधी व्हिडिओ बनवजो बरं आणि तुझ्या चॅनलवर टाकशील. मला खरंच खूप छान वाटलं आणि म्हणजे असं वाटलं की म्हणजे आपलं काम कुठेतरी लोकांना आवडत आहे. तर thank you so much काकू. तर चला, आता आपली पण वेळ झाली आहे. आता भरपूर असा वेळ झाला, आता 10:30 वाजलेले आहे आणि रावणचं पण भजन असल्यामुळे काल पण सुद्धा झोप झाली नाही आहे, कारण सकाळी उठून पुन्हा त्यांना शेतात जावं लागते. आणि आम्ही बाबांच्या घरून गेल्यानंतर जेव्हा आम्ही सौरभ दादाच्या घरी गेलो तर तेव्हा त्यांची आई म्हणत होती की प्रतीक्षा, आधी आपला व्हिडिओ टाकायसाठी फोटो काढशील ना आणि व्हिडिओ बनवशील. मला खरंच खूप छान वाटलं. म्हणजे आपण काम जे करत आहे त्याची कुठेतरी एक पावती भेटल्यासारखं छान वाटलं मला. आणि तिथल्या ज्या ताई होत्या, मी आता नाव तर मला कोणाचं माहिती नाही आहे, पण चेहऱ्यावरून सगळ्यांना ओळखते. तर त्या सगळ्या ताईंनी पण खरंच खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. तर त्यांना सर्वांना, आता कोणी मला पाहत असेल, त्यांना सर्वांना खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video. Bye.